ज्योतिबा डोंगरवर असलेल्या टोलनाक्यावर वाहन पार्किंग कर आणि यात्रा कर मागितल्याबद्दल देवस्थान समितीच्या दोन कर्मचाऱ्यांना मुंबई पोलिसांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. करवीर तालुक्यातील गिरगाव येथील काही भाविक मिनी ट्रॅव्हल्समधून ज्योतिबा देवदर्शनासाठी शनिवारी आले होते. यमाई मंदिराजवळ असलेल्या टोलनाक्याजवळ सुधीर पाटील आणि विशाल माने या वसुली कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे प्रवासी कर आणि वाहन पार्किंगचे एकशे साठ रुपये मागितले. या ट्रॅव्हल्समध्ये असलेल्या मुंबई पोलीस दलातील धनंजय साळुंके यांनी आपले ओळखपत्र दाखवून मी पैसे देणार नाही असे म्हणत दमदाटी केली. टोल कर्मचाऱ्यांनी साठ रुपये द्या असे म्हणत ट्रॅव्हल्सचा फोटो काढला. यावेळी ट्रॅव्हलमध्ये उतरून काही जणांनी या दोन कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. या प्रकरणी धनंजय साळुंके, मारुती साळुंके, दत्तात्रय साळुंके, शिवाजी साळुंके, तानाजी साळुंके यांच्या विरोधात कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पन्हाळा तालुक्यातील पोलिसांकडून एस टी चालकास मारहाण झालेले प्रकरण ताजे असतानाच ज्योतिबा डोंगरावर ही दुसरी घटना घडली आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.